निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज व्यापाऱ्यांना त्रास देणाऱ्यांचा बंदोबस्त करणार आमदार अमोल खताळ यांनी व्यापाऱ्यांना आश्वासन दिलंय संगमनेर व्यापारी असोसिएशनने आमदार अमोल खताळ यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे संगमनेरची बाजारपेठ व्यापाऱ्यांच्या त्यागातून व कष्टातून खुलली सध्या सण उत्सवाचे दिवस सुरू आहेत त्यामुळे व्यापाऱ्यांनी आपली एकजूट कायम दाखवावी जर विनाकारण संगमनेरच्या व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करून विनाकारण कुणी त्रास देत असल तर त्यांच्याबद्दल त्यांचाही बंदोबस्त केला जाईल असा इशारा देखील आमदार अमोल खताळ यांनी दिला आहे संगमनेर शहरातील मोहनलाल बंशीलाल दरडा यांच्यामार्फत एक किरकोळ किराणा विक्री दुकानात भेसळयुक्त गुळ विक्री होत असल्याची तक्रार अहिल्यानगर येथील अन्न आणि औषध प्रशासन विभागाला केली होती त्यानंतर औषध आणि प्रशासन विभागाचे अधिकाऱ्यांनी संगमनेरला येऊन दरडा यांच्या सिद्धी शुद्ध नैसर्गिक गुळाची तपासणी केली त्याचे नमुने शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासण्यात आले त्यात सदरचा गुळ हा प्रमाणित असल्याबाबत तपासात सिद्ध झालं त्याचा अहवाल प्रमाणपत्र अन्न व औषध प्रशासन विभागाकडून प्राप्त झाले तरी सुद्धा काही जण दरडा बंधूंना विनाकारण त्रास देत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात का भेट घेत निवेदनाद्वारे केली आहे सगळे किराणा खूप आनंद आणि आताच मोहनलाल बंशीलाल दाडा यांच्या गोळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहे त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर एक हा त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगम पण त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला एवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं अन्न सुरक्षावाल्या हे कायदेशीर कारवाई करत असतात धन्यवाद आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या ज्या या परिस्थितीत उभं केलं तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार नमोलजी खताळ यांच्याकडे आलो त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलं तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये ज्या लोकसिया पुढे येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा दुःख झालं आहे तो बंद व्हावा अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल आणि सिद्धी कोळवर कोळवर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायलने याच्यातली पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना या व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं आणि मागील काही वर्षापासून संगमधरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची व्यापारी जर कोणी चुकीचा वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचं तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहेत अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या आणि आज जे गुल्ड रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीतसुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असो आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना सर मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल व् करत असेल त्रास देत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे त्यांच्या पाठीशी शंभर टक्के महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या पाठीशी आहे हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या मला विश्वास आहे खात्री आहे की संगमनरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून परिश्रमातून शून्यातून उभी केली बाजारपेठ आहे त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारीसुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल त्यांना समज देण्यात येईल यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणीही बेटीस धरू नका जर बेटीस धरण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये मायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेर फुलतो आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत त्यामुळे अशा हाड लोकांना टी कमी केलं आहे अजिबात काही घाबरू नका केंद्रातील मोदी सरकार बसून कालपर्यंत खंत होती संगमनेरला संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय त्यामुळे <laughs> तुमचा हक्काचा हक्काचं कार्यालय तुमचा हक्काचा माणूस तुमचा आहे त्यामुळे अजिबात काळजी करू नका जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा कोणी पोलीस प्रशासनाला असेल अन्न सुरक्षा विभागाला असेल त्यांना दिलेला आहे फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्या आपल्यातील एकजूट सुद्धा महत्वाची आहे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतोय आम्ही ते झालं पाहिजे यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे आता निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ खात्री आहे तच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आज संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार